निगेटिव्हकडे दुर्लक्ष करा आणि पॉझिटिव्हकडे फोकस करा. येस, ॲग्री, एकदम बरोबर आहे. आता दुर्लक्ष करा म्हटलंय तर दुर्लक्ष करणं म्हणजे काय नेमकं, नीट समजून घ्या. आता आपण प्रत्येकाच्या आयुष्यात काही पॉझिटिव्ह गोष्टी घडतात, काही निगेटिव्ह घडतात. आपण काय म्हणतात, छोट्या छोट्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत तिथं आपण सहजतेनं दुर्लक्ष करू शकतो. येस, ऑब्व्हियसली छोट्या छोट्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत तिथं आपण सहजतेनं दुर्लक्ष करू शकतो. पण मोठ्या निगेटिव्ह गोष्टी झाल्या असतील काही, तर तिथं आपण दुर्लक्ष करायचा प्रयत्न करतो, पण तिथं काय करतोय, दुर्लक्ष करून दुसरीकडे पॉझिटिव्हकडे लक्ष देण्याचा किंवा कुठल्या कामात लक्ष गुंतवण्याचा प्रयत्न करतोय. जर मोठी निगेटिव्ह गोष्ट असेल तर तिथं दुर्लक्ष होत नाही, मग तिथं काय व्हायला तर सप्रेशन व्हायला लागलं, ती गोष्ट दबली जाते आणि मग नंतर आज न उद्या ती स्प्रिंगसाठी परत स्प्रिंग सारखी बाहेर यायला लागते. तिथे भीती असेल, राग असेल, एकदम अचानक छोट्याशा घटनेत एकदम मोठा राग यायला लागतो. म्हणजे काय, तो राग सप्रेस झालेला असतो. राग, टेन्शन, जे काय फ्रस्ट्रेशन आहे ते सप्रेस होतं आणि एकदम स्प्रिंग सारखं बाहेर येतं. आता दुर्लक्ष करणं म्हणजे काय ह्याला नीट समजून घ्या की मी तुम्हाला सांगतो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही पॉझिटिव्ह गोष्टी घडतात, निगेटिव्ह गोष्टी घडतात आणि जी काही घटना आपल्या आयुष्यात घडते प्रत्येक घटनेची आपल्या मनामध्ये मेमरी तयार होत असते. तुम्ही आठवून बघा, तुम्ही कॉलेजला फर्स्ट डे गेला होता, त्याची मेमरी तयार आहे. कॉलेजमध्ये काय काय केलं त्या आठवणी आठवा म्हणलं, काही ना काही मेमरीज आहेत तुमच्या आयुष्यात. ते पॉझिटिव्ह इव्हेंट्स आठवा. पॉझिटिव्ह इव्हेंट्स म्हणजे काय, जेव्हा तुम्ही कुठे टूरला, पिकनिकला गेला होतात, एन्जॉय केलं होतं, ते क्षण आठवू शकता. तुमच्या घरात काही एखादा मोठा फंक्शन होता, तो फंक्शन तुम्ही केला होता, तो क्षण आठवा, खूप छान वाटेल तुम्हाला. म्हणजे अशा पॉझिटिव्ह इव्हेंट्स जर आठवायला सांगितलं तुमच्या आयुष्यातलं, म्हणजे असं म्हणू शकतो जॉबचा फर्स्ट डे म्हणा, किंवा तुमची एक मोठी बिझनेस डील क्रॅक केली होती तो दिवस म्हणा, किंवा पर्टिक्युलरली आपण म्हणू शकतो तुमचा फर्स्ट बेबी जेव्हा बॉर्न झाला होता, तुम्ही त्याला फर्स्ट टाइम जेव्हा पाहिलं होतं दवाखान्यात असताना फर्स्ट बेबी बॉर्न झाल्यावर, ते क्षण आठवा. आता हे जे क्षण मी तुम्हाला सांगितले असे काही पॉझिटिव्ह इव्हेंट्स आहेत, त्याच्या पॉझिटिव्ह मेमरीज आपल्या माइंडमध्ये ऑलरेडी स्टोअर्ड आहेत. ते आठवलं की कसं वाटतं आठवून बघा, छानच वाटतं ते आठवलं की. आपण आता वरवर बोलतोय पण डीपली जर आपण आठवलं छानच वाटतं पॉझिटिव्ह मेमरी. जसं ह्या पॉझिटिव्ह मेमरीज आहेत तशाच निगेटिव्ह मेमरीज पण आहेत. निगेटिव्ह मेमरीज म्हणजे काय, कधी कुठेतरी कोणीतरी टोचून बोललेलं आहे, अपमान केलाय चार चौघात, कधी तुमचा वादविवाद झाला एखाद्या व्यक्तीसोबत, किंवा आणखी काहीतरी निगेटिव्ह कोणीतरी तुमच्यासोबत काय म्हणतात तुमचं नुकसान झालंय त्यांच्यासोबत, तुमच्या मनाविरुद्ध वागलेलं आहे, तुम्हाला हर्ट केलेलं आहे. आता ह्या काही आयुष्यात काहीतरी एक मनाला मोठा धक्का बसलाय, काहीतरी निगेटिव्ह न्यूज ऐकायला मिळाली आहे, तर ह्या निगेटिव्ह गोष्टी जर तुम्ही आठवल्या तर काय होईल, निगेटिव्ह गोष्टी आठवल्या तर त्या निगेटिव्ह गोष्टीच्या निगेटिव्ह मेमरीज आहेत, राईट. जसं मी म्हणलं पॉझिटिव्ह मेमरीज आहेत, निगेटिव्ह मेमरीज आहेत, बरोबर. आता तर पॉझिटिव्ह आठवलं पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आठवलं निगेटिव्ह ट्रिगर होतं. पण मी आता इथं असलेल्या काहींना प्रश्न विचारतो, मला लवकर एक इंटरॅक्टिव्ह करू शकेल अशा पद्धतीने एक अनम्यूट करून मला उत्तर द्या. दीपक सर, हा दीपक सर आवाज येतोय तुम्हाला?
हो, येतोय.
हा दीपक सर, मला तुम्ही सांगा, तुम्ही काल दुपारी काय जेवण केलात?
काल दुपारी
हा, काल दुपारी.
शिखरण आणि चपाती.
ओके, शिखरण आणि चपाती. आता जेव्हा मी विचारलं तुम्हाला थोडंसं आठवावं लागलं एक 2-3 सेकंद, हा, आणि तुम्ही सांगितलं.
बरोबर.
आता तुम्ही काल दुपारी जे काही चपाती भाजी जे काही जेवलात त्या जेवणाबद्दल पण तुमची मेमरी तयार झाली आहे आणि ती जी मेमरी आहे ती मेमरी पॉझिटिव्ह पण नाही आहे आणि निगेटिव्ह पण नाही आहे, ती मेमरी न्यूट्रल मेमरी आहे, बरोबर?
हं. हं. बरोबर.
हा, म्हणजे ते आठवून काय तुम्हाला पॉझिटिव्ह पण वाटत नाही, निगेटिव्ह पण नाही, न्यूट्रल. प्रत्येकाने आठवून बघा काल दुपारी तुम्ही काय जेवला होतात, आठवा, मनात स्वतःला सांगा. तर ही जी तुमची मेमरी आहे ही न्यूट्रल मेमरी आहे, लक्षात घ्या. आणि न्यूट्रल मेमरी आपल्याला काय करायचं आहे, मी तर तेच तुम्हाला सांगायचं होतं की जे निगेटिव्ह मेमरीज आहेत, निगेटिव्ह मेमरीजला न्यूट्रलाइज करणं गरजेचं आहे. कारण की आपल्याला जर आपल्या सबकॉन्शियस माइंडची प्रोग्रामिंग करायची असेल तर निगेटिव्हला न्यूट्रलाइज जर आपण करू शकलो तर मग आपण पॉझिटिव्ह मेमरीज, पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहेत त्या सहजतेने आपण डेव्हलप करू शकू. तर निगेटिव्हला न्यूट्रलाइज करणं इन the sense काय आहे, तर आता इग्नोर करणं.
बरोबर.
Yes, thank you Deepak sir, चालतंय, आता म्यूट केलं तरी चालेल. हा, तर आता निगेटिव्हला न्यूट्रलाइज करणं म्हणजे काय, तर निगेटिव्हला न्यूट्रलाइज करणं म्हणजे काय की एखाद्या गोष्टीला, आता जसं आपण विषय चालला होता की निगेटिव्हला दुर्लक्ष करणं आणि पॉझिटिव्हकडे लक्ष जाणं, तर दुर्लक्ष करणं म्हणजे काय, ती गोष्ट आठवली की तुम्हाला त्रास होतोय आणि मग तुम्ही कुठल्या तर कामात लक्ष घालताय, तर ते दुर्लक्ष नाही आहे, ते सप्रेशन आहे. येस. तर पण जर तुम्हाला ती गोष्ट आठवलं पण काय वाटत नाही, मग तुम्ही सहजतेनं तिथं दुर्लक्ष करू शकता. जसं मी तुम्हाला विचारलं काल काय जेवण केलं होतं, तसंच आहे. तर आपण इथं निगेटिव्हला न्यूट्रलाइज करणं म्हणजे पास्टला हील करणं. आपण जसं इथं आपलं जे टॅगलाईनच आहे, हील the past आणि प्रोग्राम the future. पास्टला हील करणं गरजेचं आहे, निगेटिव्हला न्यूट्रलाइज करणं गरजेचं आहे आणि फ्युचरला ब्राईट करणं गरजेचं आहे. या दोन्ही गोष्टी आपण इथं करतो. NLP mind programming course आहे. आपण जसं म्हटलं की आपल्या मनामध्ये तुम्ही काही काम करा किंवा न करा, काही ना काही प्रोग्रामिंग ही होतच असते, काही ना काही प्रोग्रामिंग. तुम्ही आता हे प्रोग्राम काही ना काही तुमची प्रोग्रामिंग होतच आहे. एखाद्या व्यक्तीला बघितलं, एखाद्या कामाबद्दल आपण खूप पॉझिटिव्ह असतो, छान वाटतं, ही माइंड प्रोग्रामिंग आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल आपण निगेटिव्ह असतो म्हणजे काय, आपली माइंड प्रोग्रामिंग झाली आहे. एखाद्या कामाबद्दल लगेच मूड खराब होतो म्हणजे काय, माइंड प्रोग्रामिंग निगेटिव्ह आहे. तर हा कोर्स जो आहे येत्या 6 ऑक्टोबरला चालू होतोय आणि हा कोर्स 2 आठवड्याचा कोर्स आहे, कम्प्लिटली 2 आठवड्याचा कोर्स आहे. ह्याच्यामध्ये म्हणलं heal past and program future. Yes, पास्टला heal करणं पण गरजेचं आहे आणि फ्युचरला ब्राईट पण करणं गरजेचं आहे. हा टोटल जो कोर्स आहे ह्याच्यामध्ये टोटल 8 सेशन असणार आहेत 1.5 तासाचे. लाईव्ह होणार आहे ऑनलाईन झूमवर, मंडे टू थर्सडे, सोमवार ते गुरुवार संध्याकाळी 7:30 ते 9, परत दुसऱ्या आठवड्यात सोमवार ते गुरुवार संध्याकाळी 7:30 ते 9, असे 2 आठवडे हा कोर्स होणार आहे. आणि ह्या जो कोर्स आहे तर ह्या कोर्सची फीस जी आहे तर ती आहे 5999 रुपये फीज आहे. आणि या कोर्सची खासियत तुम्हाला सांगतो मी की एखादं सेशन तुम्हाला अटेंड करायला उशीर झाला किंवा तुम्हाला जमलंच नाही तर प्रत्येक सेशनची रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे. ह्या कोर्सच्या प्रत्येक सेशनची रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे. आपलं प्ले स्टोअरला ॲप आहे, ॲपमध्ये जाऊन लॉग इन करून तुम्ही तुमच्या वेळेनुसार ती रेकॉर्डिंग पाहू शकता. एक वर्षभर तुमच्यासाठी, पुढचं वर्षभर ती अवेलेबल असेल रेकॉर्डिंग. किती वेळा तुम्ही रिव्हिजन वगैरे करू शकता. येस, ही सगळ्यात मोठी खासियत आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कोर्सची तुम्ही लाईव्ह तर अटेंड कराच, प्लस तुम्हाला रेकॉर्डिंग पण मिळणारच आहे त्यामध्ये. आणि हा जो 5999चा जो कोर्स आहे अतिशय नॉमिनल किमतीत आपण ठेवला आहे. ॲक्च्युली तुम्ही NLP वगैरे जर बघायला गेलं तर ह्याच्यासाठी खूप चार्जेस असतात, पण आपण मराठीतून घेतोय. एकदम नॉमिनल किमतीमध्ये आपण हा कोर्स ठेवलेला आहे 2 आठवड्याचा. प्लस तुम्हाला वर्षभर त्याचं ॲक्सेस पण आपण देतोय पर्टिक्युलरली. येस, ॲप वगैरे आहे पर्टिक्युलरली त्या पद्धतीनं. आणि यामध्ये पण आपण काय केलंय की तुम्ही इथं आला आहात एवढे सगळेजण, तर यासाठी जे पहिले 10 रजिस्ट्रेशन आहेत तर त्यांच्यासाठी आणखी याच्यावर डिस्काउंट आहे की फक्त आणि फक्त 4999ला मिळेल तुम्हाला. 1000 रुपयाचा डिस्काउंट असेल पहिल्या 10 रजिस्ट्रेशनसाठी. ह्याचे ऑलरेडी काही रजिस्ट्रेशन झालेले आहेत, थोडेच रजिस्ट्रेशन शिल्लक आहेत. तर तुम्ही ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे तुम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये ऍडमिशन घ्या. तुम्हाला काय प्रश्न असेल प्रश्न विचारा. इथं स्क्रीनवर तुम्हाला नंबर वगैरे दिसतोय, या नंबरवर तुम्ही फोन पे, गुगल पे करून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आणि ऍडमिशन म्हणजे पेमेंट केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला तुम्ही पाठवा, तुम्हाला त्याचा ऍडमिशन फॉर्म वगैरे पाठवण्यात येईल.